हतगडच्या पर्यटन वाढीसाठी मिळणार पॅराग्लायडिंगचे बळ. लोकरत्न बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सह्याद्री पॅराग्लायडिंगचे उद्घाटन होणार. गुजरातमधील थंड हवेचे ठिकाण असलेल्या सापुताऱ्याच्या शेजारील सुरगाणा तालुक्यातील हतगड या ठिकाणी महाराष्ट्र राज्य पर्यटन विकास महामंडळाच्या सहकार्याने साहसी पर्यटन अंतर्गत पॅराग्लायडिंग सुरू करण्यात येणार आहे. बावीस फेब्रुवारीला लोकरत्न बहुउद्देशीय संस्थेच्या वतीने सह्याद्री पॅराग्लायडिंगचे उद्घाटन करण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून सामाजिक कार्यकर्ते पारस जाधव, कनाशी वनपरिक्षेत्र अधिकारी उमेश वाघ, पोलीस निरीक्षक संजय गायकवाड, पोलीस पाटील गणेश जाधव, सरपंच देविदास दळवी, राजेंद्र सोनजे उपस्थित राहणार आहेत. या उपक्रमामुळे परिसरातील वीस ते पंचवीस मुलांना रोजगार मिळणार आहे. उद्घाटनाप्रसंगी तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन हतगड येथील लोकरत्न बहुउद्देशीय संस्थेमार्फत करण्यात आले आहे. हतगड शिवारातील सुळपाडा येथे पॅराग्लायडर उडवण्यासाठी योग्य प्रकारची जमीन उपलब्ध आहे. या ठिकाणी गेल्या दोन तीन वर्षापासून पॅराग्लायडिंगचे प्रात्यक्षिक सुरू आहे. त्यामुळे साहसी पर्यटन सुरू होण्यास मदत होणार आहे. या ठिकाणी सध्या तीन युनिट्स ठेवणारा ठेवण्यात येणार आहेत. शैलेश पवार, भगवान गावित, बाळू गायकवाड, सुरेश बागुल हे पायलट राहणार असून त्यांनी पुणे येथून प्रशिक्षण घेतले आहे. उलगुलान टुडे न्यूजसाठी बोरगाव प्रतिनिधी लक्ष्मण बागुल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.